उतरत्या वयात मोहाला बळी पडू नका. आपण त्याच व्यक्तीवर चिडतो ज्या व्यक्तीवर आपण सर्वात जास्त प्रेम करत असतो. पत्नी म्हणजे प्रेम, त्याग आणि परोपकाराचं दुसरं नाव. स्वतःचं अस्तित्व विसरून साखर जशी पाण्यात विरघळते ना, अगदी तशीच सासरी विरघळून सासर गोड करणारी साखर म्हणजे पत्नी. कौतुक आणि कृतज्ञतेच्या गावी जाण्याचं स्वप्नही न पाहता अजन्म यंत्रवत विनामूल्य सेवा देणारी महात्यागी म्हणजे पत्नी. पदरी पडलेल्या आणि नंतर बदललेल्या पतिरूपी प्रियकराला जसा आहे तसा स्वीकारून त्याच्या कुशीतच आपलं अस्तित्व शोधणारी प्रेमळ प्रेयसी म्हणजे पत्नी. स्वतःच्या जीवातून नवा जीव घडवणारी विश्वनिर्माती म्हणजे पत्नी. उंबरठ्याबाहेर पडल्यावर वेदना पिऊन सासरचे गोडवे गाणारी थोर स्त्री म्हणजे पत्नी. माहेरी गेल्यावर कायम सासरची ओढ असणारी माहेरची लेक म्हणजे पत्नी. सगळं संपून अनंताच्या प्रवासाला निघतानाही सासरकडून कोणतीही अपेक्षा न ठेवता माहेरची साडी नेसून स्वर्गस्थ होणारा देह म्हणजे पत्नी. कुठे आता इथं दोन मनांचा संवाद होतो, दोन देहांचा गरजेनुसार फक्त मिलाप होत असतो. ज्याला तुमचा भूतकाळ स्वीकारता आला त्याच्या इतका मौल्यवान दागिना दुसरा नाही. काही जण भूतकाळ स्वीकारतात खरंच, आणि काही जण त्याला जपून ठेवतात, कारण ते नंतर कधी भांडण झालं की त्याचा ब्रह्मास्त्र म्हणून वापर करता यावा, समोरच्याला नीट दाखवता यावा, आपण त्याच्यावर काहीतरी उपकार केलाय असं भासवून देतात. भूतकाळ स्वीकारला म्हणजे नेमकं काय केलं तर तो विषय तिथंच थांबवला पाहिजे. ज्या दिवशी तुम्हाला भूतकाळ समजला त्या दिवशीच तुम्ही तो विसरून जा आणि नंतर तो विषय कधीच दोघांमध्ये येता कामा नये. त्यामुळे नातं आणि मन दोन्ही कमी होते. दरवेळी समोरच्याला हिनवून देण्याची गरज नाही. नातं टिकवायचं असेल तर काही विषय सोडून द्यायला शिकलं पाहिजे. नसेल जमत तर व्यक्तीला सोडून द्या, पण जर एखादी व्यक्तीला गमवायचं नसेल तर विषय सोडून देणं शिकायला हवं.